नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार रिपीट होणाऱ्या व अतिसंभाव्य असणाऱ्या मित्रांनो पाच हजार पाचशे या आपल्या सिरीजमधील भाग पहिला बघणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मित्रांनो, बघूया आजचा आपला पहिला प्रश्न. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न दिलेला आहे, संवाद कौमुदी या पाक्षिकातून सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण कोणी केले? मित्रांनो बघा, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे राजाराम मोहन रॉय, बी आहे महात्मा फुले, सी आहे ईश्वरचंद्र विद्यासागर व ऑप्शन क्रमांक डी स्वामी दयानंद सरस्वती. तर मित्रांनो, प्रश्न आहे आपला, संवाद कौमुदी या पाक्षिकातून सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण कोणी केले? मित्रांनो, याचा अचूक उत्तर होईल राजाराम मोहन रॉय. मित्रांनो, राजाराम मोहन रॉय यांनी संवाद कौमुदी या पाक्षिकातून सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण केले होते. मित्रांनो बघा, आता पुढील प्रश्न बघूया. पुढील प्रश्न क्रमांक दोन आहे बघा, मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रश्न आहे, मंडालेच्या तुरुंगात लोकमान्य टिळक असताना त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? तर ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो, A Arctic Home in the Vedas, B Gita Rahasya, C Orion व डी प्रतियोगिता सहकार. मित्रांनो बघा, याचं अचूक उत्तर आहे गीता रहस्य. मित्रांनो, गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिला होता. मित्रांनो मित्रांनो मंडालेचं तुरुंग नेमकं कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे याचा मित्र मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते आहे? मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न व वारंवार पोलीस भरतीला रिपीट होणारा प्रश्न आहे. प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? ऑप्शन क्रमांक ए पोलीस महानिरीक्षक, बी पोलीस महासंचालक, सी पोलीस आयुक्त व डी अप्पर पोलीस महासंचालक. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस महासंचालक हे मित्रांनो महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातील सर्वोच्च पद आहे. पुढील प्रश्न क्रमांक चार आहे बघा, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक असे म्हटले जाते? मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, इतिहासावरील प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे कोणाला म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक A Lord Ripon, B Lord Lytton, C Lord Dufferin व डी लॉर्ड कर्जन. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हटलं जाते.
मित्रांनो, पुढील प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती संस्था स्थानिक स्वराज्य संस्था नाही? मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणती संस्था ही स्थानिक स्वराज्य संस्था नाही, म्हणजेच ती संस्था कुठल्याही एखाद्या ठिकाणाचं काम बघत नाही. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ए आहे बघा नगरपालिका, बी महानगरपालिका, सी कटक मंडळ व डी राज्य परिवहन महामंडळ. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर काय होईल बघा, याचं अचूक उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी राज्य परिवहन महामंडळ. मित्रांनो हे जे आपली एस टी बस आहे, एस टी बस चालवण्याचं काम राज्य परिवहन महामंडळ करते. मित्रांनो ही कुठल्याही ठिकाणचं स्थानिक कामकाज पाहत नाही, त्यामुळे ही कुठल्याही स्वरूपाची स्थानिक स्वराज्य संस्था नाही. मित्रांनो पुढील प्रश्न बघूया. बघा पुढील प्रश्न क्रमांक सात आहे, गावात घडलेल्या गुन्ह्यासंबंधीची कागदपत्रे कोण तयार करतो? मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा एखाद्या गावात जर गुन्हा घडला असेल तर त्या संबंधीची कागदपत्रे कोण तयार करतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए तलाठी, बी कोतवाल, सी ग्रामसेवक व डी पोलीस पाटील. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर होईल डी म्हणजेच पोलीस पाटील हा मित्रांनो ग्रामीण भागातील गुन्ह्यासंबंधी कागदपत्रे गोळा करतो. पुढील प्रश्न क्रमांक आठ आहे बघा मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किती आहे? मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रश्न. ए ऑप्शन आहे दोनशे अडतीस, बी दोनशे पन्नास, सी अठ्ठ्याहत्तर व डी दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी अठ्ठ्याहत्तर. मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर सदस्य संख्या आहे. पुढील प्रश्न क्रमांक नऊ आहे बघा, खालीलपैकी कोणाकडून लोकसभा सदस्यांना शपथ दिली जाते? मित्रांनो बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न विचारला की लोकसभेचे जे मित्रांनो सदस्य असते या सदस्यांना पुढीलपैकी कोणाद्वारे शपथ दिली जाते? तर मित्रांनो याचं अचूक उत्तर काय होईल बघा, ए ऑप्शन आहे पंतप्रधान, बी भारताचे सरन्यायाधीश, सी लोकसभा सभापती व डी राष्ट्रपती. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर होईल डी राष्ट्रपतीद्वारे मित्रांनो लोकसभेच्या सदस्यांना आपल्या पदाची शपथ दिली जाते. पुढील प्रश्न क्रमांक दहा आहे बघा, घटनेच्या कितव्या कलमानुसार जम्मू काश्मीरला खास दर्जा देण्यात आला आहे? मित्रांनो बघा आता देण्यात आला आहे नाही, मित्रांनो बघा पूर्वी देण्यात आला होता, मित्रांनो आता हा दर्जा काढून घेण्या घेण्यात आला आहे. तर कोणत्या कलमा कलमानुसार मित्रांनो? कलम तीनशे सत्तर. काय कलम तीनशे सत्तर नुसार मित्रांनो जम्मू काश्मीरला एका विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता. पण मित्रांनो आता हे कलम रद्द झाले आहे, जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द झाला आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक अकरा, कोणाचा जन्मदिन मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो बघा, यामध्ये पर्याय क्रमांक एक बालकवी ठोंबरे, दोन कुसुमाग्रज, सी राम गडकरी व डी बालगंधर्व. मित्रांनो बघा, याचं अचूक उत्तर काय होईल? तर याचं उत्तर मित्रांनो आहे कुसुमाग्रज. मित्रांनो आपण कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. मित्रांनो पुढील प्रश्न आहे बघा, पुढील बारा नंबरचा प्रश्न आहे बघा, ज्याला एकही शत्रू नाही असा. मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अलंकारिक शब्दावरील आहे. यामध्ये आपल्याला विचारलं की ज्याला एकही शत्रू नाही त्याला आपण काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक ए अजानुबाहू, बी अष्टावधानी, सी आसेतू हिमाचल व डी अजात शत्रू. तर मित्रांनो बघा, याचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी अजात शत्रू. मित्रांनो अजात शत्रू, ज्याला एकही शत्रू नाही त्याला आपण अजात शत्रू असे म्हणतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो बघा तेरा नंबरचा, दररोज प्रसिद्ध होणारे प्रश्नचिन्ह. मित्रांनो बघा, दररोज प्रसिद्ध होणारे याला आपण काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक एक त्रिसिक, बी दैनिक, सी साप्ताहिक व डी वार्षिक. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर होईल बघा, दररोज प्रसिद्ध होणारे म्हणजे मित्रांनो म्हणजे काय? दैनंदिन. म्हणजेच काय? दररोज प्रसिद्ध होणारे म्हणजे दैनंदिन. या दैनंदिन म्हणून मित्रांनो काय शब्द तयार होतो? दैनिक. म्हणजे दररोज प्रसिद्ध होणारे त्याला आपण दैनिक असे म्हणतो. पुढील प्रश्न क्रमांक चौदा आहे बघा, लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Akola, B Washim, C Buldhana व डी अमरावती. तर मित्रांनो बघा, लोणार सरोवर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक सी बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे. पुढील प्रश्न क्रमांक पंधरा आहे बघा मित्रांनो, खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. ऑप्शन क्रमांक ए आहे लोखंड, बी आहे काच, सी आहे हिरा व डी आहे दगड. मित्रांनो याचं अचूक उत्तर काय होईल? याचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक सी हिरा. मित्रांनो बघा, हिरा हा सर्वात कठीण पदार्थ आहे. मित्रांनो जसं तसं जर बघितलं तर आपण आपल्याला माहीत आहे की जे अधातू असतात ते ठिसूळ असतात, पण मित्रांनो हा हिरा त्या हिरा त्या अधातूला अपवाद आहे. हा मित्रांनो हिरा अधातू असून सुद्धा सर्वात कठीण पदार्थ आहे. पुढील प्रश्न क्रमांक सोळा आहे बघा, सायना नेहवाल या खालील खेळाशी संबंधित आहे. मित्रांनो बघा, सायना नेहवाल ह्या पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A option cricket, B football, C badminton व डी बुद्धिबळ. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर होईल बघा ऑप्शन क्रमांक सी सायना नेहवाल या बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. पुढील प्रश्न क्रमांक सतरा आहे बघा, संत तुकाराम महाराज यांची पालखीचे कोठून प्रस्थान झाले? मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, संत तुकाराम महाराज पालखीचे कोठून प्रस्थान झाले? म्हणजे मित्रांनो ज्यावेळेस आषाढी एकादशीनिमित्त आपल्याला माहिती आहे पंढरपूरची यात्रा निघते त्यावेळी संत तुकाराम महाराज यांची पालखी कोठून निघते? तर मित्रांनो ही पालखी त्यांच्या समाधीस्थळ देहू या ठिकाणाहून निघते. मित्रांनो पुढील प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पाळला जातो? मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक A doctor Chandrashekhar Bose, B doctor Chandrasekhar Venkataraman, option क्रमांक डी रामचंद्र व्यंकटरमन, ऑप्शन क्रमांक डी जगदीशचंद्र बोस. मित्रांनो याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चंद्रशेखर व्यंकटरमन. मित्रांनो चंद्रशेखर व्यंकटरमन यांच्या स्मरणार्थ. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पाच हजार पाचशे या सिरीजमधील भाग पहिला भाग बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सोबतच मित्रांनो आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.